नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi Naukri YouTube चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पहा सर्व स्पर्धा परीक्षेसाठी महत्त्वाचा असणारा जो घटक आहे तो म्हणजे आहे पहा मराठी व्याकरण. तर आज आपण मराठी व्याकरणावरील महत्त्वाचे वीस प्रश्न रिव्हिजन म्हणून या व्हिडिओमध्ये घेत आहोत. मित्रांनो, हे सर्वचे सर्व प्रश्न आपल्याला प्रिव्हियस क्वेश्चन पेपरमधील हे प्रश्न घेतलेले आहेत, त्यामुळे हा जो व्हिडिओ आहे हा पूर्णपणे मराठी व्याकरणावरती स्पेशल प्रश्नसंच ठरणार आहे. आपल्याला पी डी एफ जर डाउनलोड करायचे असेल तर Marathi Naukri या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे, सोबतच आपलं WhatsApp चॅनल देखील आहे. दोघांच्याही लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, त्या ठिकाणी जाऊन आपण त्यांना जॉईन करा, म्हणजे आपल्याला प्रत्येक व्हिडिओची पी डी एफ अगदी फ्रीमध्ये मिळून जाईल. आणि मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या Marathi Naukri या यूट्यूब चॅनल देखील सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे आपल्याला डेली याच पद्धतीचे व्हिडिओज हे पाहायला मिळणार आहेत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न आहे, ज्या समासातील पहिले पद संख्या विशेषण असते व त्यावरून समुच्चयाला अर्थ दाखविला जातो त्याला काय म्हणतात? मित्रांनो, प्रश्नाचं जर उत्तर येत असेल तर तीन ते पाच सेकंदामध्ये आपण प्रत्येक प्रश्नाचं उत्तर हे कमेंट करून देण्याचा प्रयत्न करा, म्हणजे आपलं रिव्हिजन देखील याच व्हिडिओमध्ये होऊन जाईल. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक चार, तर द्विगु समास असं म्हटलं जातं. लक्षात ठेवा, सर्वात पहिल्यांदा म्हणजे द्विगु समासाची व्याख्या, ज्या समासातील पहिलं पद संख्या विशेषण असतं त्यावरून समुच्चयाला अर्थ प्रदान होतो किंवा त्याचा अर्थ दाखवला जातो त्याला म्हटलं जातं द्विगु समास. लक्षात ठेवा, द्विगु समास म्हणजे काय, संख्या अधिक नाम आणि त्यांचा असणारा समूह. उदाहरण जर घ्यायचं झालं तर त्रिमुख म्हणजे काय, तर तीन मुखांचा असणारा समूह. यामध्ये सप्ताह, सप्ताह म्हणजे सात दिवसांचा असणारा समूह, हे जे आहेत हे द्विगु समासाचे उदाहरण आहेत. पर्याय क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, अधोरेखित केलेल्या शब्दाचे लिंग ओळखायचे आहे. रमेशने पेरू आणला, या ठिकाणी पेरू हा जो शब्द आहे हा अधोरेखित केलेला आहे, तर आपल्याला या शब्दाचं लिंग ओळखायचं आहे. या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक एक, तर तो शब्द जो आहे तो दिलेला पेरू शब्द हा पुल्लिंगी म्हणून येतो. तर नावाच्या उच्चाराआधी तो, ती, ते यापैकी ज्या सर्वनामाचा उपयोग होतो त्यावरून त्या नामाचे किंवा त्या शब्दाचे लिंग ठरवले जाते. यामध्ये लक्षात ठेवा, जर तो आलं, तो आल्याच्या नंतर सरळ सरळ लक्षात ठेवायचे पुल्लिंगी असणार आहे. ती जर आलं तर लक्षात ठेवायचे स्त्रीलिंगी असणार आहे आणि ते जर आलं तर ते नपुसकलिंगी असणार आहे. यामध्ये काय आहे शब्द पेरू, तर आपण म्हणताना काय म्हणतो, तो पेरू, म्हणजे हे जे आहे हे पुल्लिंगी असणार आहे. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, सवंगडी या शब्दाचा समानार्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे. सवंगडी शब्दाचा समानार्थाचा शब्द.
तर उत्तर होईल याचं पर्याय क्रमांक एक, तर मित्र. लक्षात ठेवा, मित्र हा जो शब्द आहे याला समानार्थी शब्द आहे सवंगडी, सखा, स्नेही, सोबती, सांगाती. हे जे आहेत तर हे सवंगडी या शब्दाचे समानार्थाचे शब्द आहेत. यामध्ये पहा शिक्षक एक शब्द आहे, तर शिक्षकसाठी गुरु, आचार्य आणि अध्यापक हे समानार्थाचे शब्द आहेत. आणि मित्रांनो अशाच आपल्याला जर I B P S आणि टी सी एस पॅटर्ननुसार जर दोनशे पेक्षा जास्त समानार्थी शब्द जर पाहायचे असतील तर त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. त्या ठिकाणी आपण जाऊन त्या जॉईन करा किंवा तो व्हिडिओ पाहून घ्या, म्हणजे आपल्याला त्या ठिकाणी दोनशे पेक्षा जास्त समानार्थी शब्द पाहायला मिळतील. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, क्रियापदातील प्रत्ययरहित मूळ शब्दाला काय म्हणतात? या ठिकाणी काय विचारलं की क्रियापदातील प्रत्ययरहित मूळ शब्द त्याला काय म्हटलं जातं? तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक तीन, तर त्याला धातू असं म्हटलं जातं. या ठिकाणी धातूची आपल्याला व्याख्या विचारली आहे. धातू म्हणजे काय, तर क्रियापदातील प्रत्ययरहित मूळ शब्द त्याला धातू म्हणतात. यामध्ये पहा नाम, नाम म्हणजे काय, तर वास्तव किंवा काल्पनिक गोष्टींना दिलेले नाव. कर्म, या ठिकाणी पहा कर्म आहे, तर कर्म म्हणजे काय, तर वाक्यातील क्रिया सोसणारा जो घटक असतो तो असतो कर्म. आणि नंतर आहे पहा विभक्ती, तर विभक्ती म्हणजे काय आहे, नामे किंवा सर्वनामे यांचे वाक्यातील क्रियापदांशी येणारे संबंध ज्या विकारांनी दर्शविले जातात त्या विकारांना विभक्ती असं म्हटलं जातं. आणि क्रियापदातील जो मूळ प्रत्ययरहित मूळ शब्द असतो त्याला म्हटलं जातं धातू. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी अव्ययीभाव समास असलेला पर्याय निवडायचा आहे. पहा अव्ययीभाव या ठिकाणी अव्ययभाव असं झालेलं आहे, तर अव्ययीभाव असं विचारलेलं आहे. पहा खालीलपैकी अव्ययीभाव समास असलेला पर्याय आपल्याला निवडायचा आहे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पहा गैरशिस्त हा जो शब्द आहे हा अव्ययीभाव समासाचा उदाहरण आहे. यामध्ये पहा अव्ययीभाव समास गैरशिस्त, कंबरपट्टा हा जो शब्द आहे तर हा तत्पुरुष समासात येतो. तोंडपाठ जो आहे तो देखील पहा तत्पुरुष समासात येतो. विट्टी दांडू हे जे आहे तर हे द्वंद्व समासामध्ये येतं. आणि या ठिकाणी पहा गैर, गैर हा फारसी भाषेतील प्रत्यय आहे. अव्ययीभाव समासामध्ये संस्कृत, फारसी तसेच मराठी भाषेतील प्रत्यय लागतात. या ठिकाणी गैर हा जो आहे हा फारसी भाषेतील प्रत्यय या ठिकाणी लागलेला आहे. म्हणजेच पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, जगदीश्वर या शब्दाचा खालीलपैकी योग्य संधी विग्रह आपल्याला ओळखायचा आहे. पहा जगदीश्वर या शब्दाचा संधी विग्रह काय असेल, तर या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक तीन, तर जगत अधिक ईश्वर. लक्षात ठेवा जगत अधिक ईश्वर म्हणजेच काय, तर जगदीश्वर. ऑप्शन क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, पौर्वात्य या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. पौर्वात्य शब्दाला विरुद्ध अर्थाचा असणारा शब्द.
उत्तर होईल याचं पर्याय क्रमांक एक, तर पौर्वात्यचा विरुद्धार्थ शब्द, शब्द होतो पहा पाश्चात्य. लक्षात ठेवा, पौर्वात्य पाश्चात्य, अभिमान दुराभिमान, अर्वाचीन प्राचीन, अव्यक्त व्यक्त, आवृत्त अनावृत्त हे जे आहेत हे काही महत्त्वाचे असणारे विरुद्धार्थाचे शब्द आहेत. आणि आपल्याला विरुद्धार्थ शब्दाचे विरुद्धार्थाचे शब्द जर दोनशे पेक्षा जास्त जर पाहायचे असतील तर त्याची देखील लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक एक. यानंतरचा प्रश्न आहे, पुढील शब्दसमूहासाठी योग्य शब्द निवडायचा आहे. पहा, कष्ट करून जीवन जगणारे यासाठी योग्य असणारा शब्द कोणता आहे? तर प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक चार, तर त्याला आपण श्रमजीवी म्हणतो. लक्षात ठेवा, श्रमजीवी म्हणजे काय तर कष्ट करून आपलं जीवन जगणारे ते असतात श्रमजीवी. या ठिकाणी गरीब हा शब्द विचारला आहे. गरीब म्हणजे काय तर निर्धन किंवा ज्याच्याकडे धन नाही असा, आणि रंक. या ठिकाणी शोषित हा शब्द आहे. शोषित म्हणजे काय तर अत्याचार झालेला पण कोणालाही न सांगणारा तो असतो शोषित. आणि श्रमजीवी म्हणजे काय तर कष्ट करून आपलं जीवन जगणारा. ऑप्शन क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, वारकरी संप्रदायातील कोणत्या संताचे वास्तव्य पैठण या ठिकाणी होते? मित्रांनो, आपल्याला जे काही वारकरी संप्रदाय आहे त्यातील जे सात ते आठ महत्त्वाचे संत आहेत तर त्या संतांवरती हमेशा प्रश्न आपल्याला विचारण्यात आलेले आहेत. त्यातीलच हा एक प्रश्न आहे की असा कोणता संत आहे की त्यांचं वास्तव्य हे पैठण या ठिकाणी होतं आणि पैठण हे जे आहे हे छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये स्थित आहे. आणि या प्रश्नाचं आपल्या उत्तर असणार आहे पहा ऑप्शन क्रमांक एक, तर संत एकनाथ जे आहेत, लक्षात ठेवा, संत एकनाथ पैठण या ठिकाणी वास्तव्य होतं. संत तुकाराम यांचं देहू या ठिकाणी होतं. संत जनाबाई गंगाखेड या ठिकाणी होत्या. संत कान्होपात्रा मंगळवेढा, संत ज्ञानेश्वर आपेगाव, संत नामदेव नरसी बामणी आणि स-, संत रामदास स्वामी हे जाम. हे जे आहे तर पहा जे काही महत्त्वाचे संत आणि त्यांचं प-, जे वास्तव्य ठिकाण आहे हे आपण या व्हिडिओमध्ये घेतलेलं आहे. हे जे आहे तर सात ते आठ संत यांचे आपल्याला वास्तव्य पाठ असणं गरजेचं आहे. या प्रश्नाचं उत्तर काय होईल? ऑप्शन क्रमांक एक. यानंतरचा प्रश्न आहे, व्यवहाराचा काळा घोडा हा प्रसिद्ध कविता संग्रह खालीलपैकी कोणत्या कवीने लिहिलेला आहे? या ठिकाणी महत्त्वाचा हा प्रश्न आहे. व्यवहाराचा काळा घोडा हा एक कविता संग्रह आहे आणि हा खूप गाजलेला कविता संग्रह आहे. तर याचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक दोन, अझीम नवाज राही हे जे आहेत हे व्यवहाराचा काळा घोडा या कविता संग्रहाचे लेखक आहेत. पर्याय क्रमांक दोन आपलं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, कुत्रे झोपले आहे या वाक्यातील नामाचे लिंग आपल्याला ओळखायचं आहे. मित्रांनो, प्रश्न हा खूप महत्त्वाचा आहे. पहा, कुत्रे झोपले आहे या वाक्यातील नाम काय आहे? तर नाम आहे कुत्रे. तर या शब्दाचं आपल्याला लिंग ओळखायचं आहे.
तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, तर नपुसक लिंगी हा शब्द आहे. पहा, वाक्यातील कुत्रे या शब्दाआधी ते कुत्रे हे सर्वनाम वापरले जाते म्हणून ते नपुसक लिंगी शब्द आहे. पर्याय क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. तो कुत्रा झोपला आहे. पहा, तो जर असतं तर तो पुल्लिंगी झाला असता, पण या ठिकाणी काय विचारले की ते कुत्रे झोपले आहेत म्हणजेच नपुसकलिंगी. यानंतरचा प्रश्न आहे, कोणत्याही गोष्टीचा अतिरेक हा वाईट असतो या अर्थाची योग्य म्हण आपल्याला ओळखायची आहे. कोणत्याही गोष्टीचा अतिरेक हा वाईट असतो असा अर्थ असणारी म्हण कोणती आहे? तर म्हण आहे पहा ती अति तेथे माती. पर्याय क्रमांक चार एक आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे अति तिथे माती, म्हणजेच कोणत्याही गोष्टीचा अतिरेक जो आहे तो वाईट असतो. यानंतरचा प्रश्न आहे, खाली विरुद्धार्थी शब्दांच्या जोड्या आहेत, त्यातील चुकीचा पर्याय कोणता आहे? या ठिकाणी ग्राम आणि गाव, तत्काळ धीमेपणा, गारठा उष्मा, जुळवाजुळव मोडतोड यापैकी आपल्याला काय विचारलंय की शब्दांच्या ज्या जोड्या दिलेल्या आहेत विरुद्धार्थी त्यातील चुकीचा पर्याय आपल्याला सांगायचा आहे. तर मित्रांनो लक्षात ठेवा, गाव आणि ग्राम हा जो आहे हा चुकीचा असणारा पर्याय आहे, कारण हे जे शब्द आहेत गाव आणि ग्राम हे समानार्थी असणारे शब्द आहेत, म्हणजे जोडी जी आहे ही चुकीची आहे. यामध्ये तात्काळ आणि धीमेपणा हे बरोबर आहेत विरुद्धार्थी शब्द, गारठा आणि उष्मा हे देखील बरोबर आहेत, जुळवाजुळव आणि मोडतोड हे देखील बरोबर आहेत, पण या ठिकाणी गाव आणि ग्राम हे समान अर्थाचे शब्द आहेत. जर गावाचा विरुद्धार्थी शब्द शहर जर असतं तर ही जोडी देखील आपली बरोबर आली असती. या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? पर्याय क्रमांक एक. यानंतरचा प्रश्न आहे, मुले फुटबॉल खेळत आहेत या वाक्यातील कर्ता आपल्याला ओळखायचा आहे. कर्ता कसा ओळखायचा? सगळ्यात सोपं, खेळणारे कोण आहेत तर खेळणारे आहेत पहा मुले, म्हणजेच पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. क्रिया करणारा जो असतो लक्षात ठेवायचे तो कर्ता म्हणून ओळखला जातो. या ठिकाणी क्रिया ज्या आहेत, मुलं जे आहेत ही क्रिया करत आहेत, खेळणारे कोण आहेत तर मुले, म्हणजेच या ठिकाणी कर्ता जे आहेत हे मुले आहेत. यानंतरचा प्रश्न आहे, आधुनिक मराठी कवितेचे जनक हा मान खालीलपैकी कोणत्या व्यक्तीला दिला जातो? आधुनिक मराठी कवितेचे जनक म्हणून कोणाला ओळखलं जातं? तर हे ओळखलं जातं कोणाला? केशवसुत यांना. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. केशवसुत लक्षात ठेवा, हे त्यांचं टोपण नाव आहे. कधी कधी आपल्याला परीक्षेमध्ये त्यांचं संपूर्ण नाव देखील विचारलं जाऊ शकतं. तर आधुनिक मराठी कवितेचे जनक केशवसुत आहेत आणि केशवसुत यांचं पूर्ण नाव आहे कृष्णाजी केशव दामले. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, दोन किंवा अधिक केवल वाक्य एकत्र येऊन तयार झालेल्या वाक्यास डॅश वाक्य असं म्हटलं जातं. या ठिकाणी परत आपल्याला एक व्याख्या विचारलेली आहे, तर ही व्याख्या कशाची आहे? व्याख्या परत एक वेळा पहा. दोन किंवा केवल वाक्य एकत्र येऊन तयार झालेलं जे वाक्य आहे त्याला काय म्हटलं जातं? त्याला म्हटलं जातं ऑप्शन क्रमांक तीन, तर मिश्र वाक्य. लक्षात ठेवा, मिश्र वाक्याची व्याख्या या ठिकाणी आपण पाहिलेली आहे. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल.
यानंतरचा प्रश्न आहे, सर्वजण परमेश्वराची भक्ती करत आहेत या वाक्याचा काळ आपल्याला ओळखायचा आहे. सर्वजण परमेश्वराची भक्ती करत आहेत तर या वाक्याचा काळ कोणता होईल? या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पहा ऑप्शन क्रमांक चार, तर अपूर्ण वर्तमान काळ असणार आहे. अपूर्ण वर्तमान काळ का असणार आहे? तर या ठिकाणी पहा करत आहेत हे जे दोन शब्द आहेत करत आणि आहेत, तर या वाक्यातील संयुक्त क्रियापदावरून क्रिया चालू आहे किंवा अपूर्ण असल्याचं समजून येतं, म्हणून हे जे वाक्य आहे हे अपूर्ण वर्तमान काळाचं वाक्य आहे. पर्याय चार आपलं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, मराठीचे पाणिनी म्हणून खालीलपैकी कोणत्या व्यक्तीला ओळखलं जातं? मराठीचे पाणिनी. मित्रांनो हा प्रश्न आपल्याला टी ई टी मध्ये सुद्धा विचारला होता, हा प्रश्न आपल्याला पोलीस भरतीमध्ये सुद्धा विचारला होता, हा प्रश्न आपल्याला म्हाडा भरतीसाठी सुद्धा टी सी एस ने विचारला होता आणि एम I D C भरती ज्यावेळी झाली होती त्यामध्ये सुद्धा हा प्रश्न आपल्याला विचारण्यात आला होता. मराठीचे पाणिनी म्हणून कोणाला ओळखलं जातं? तर त्यांची ओळख आहे ऑप्शन क्रमांक दोन, तर दादोबा पांडुरंग तर्खडकर यांना मराठीचे पाणिनी म्हणून ओळखतात. आणि मराठीतील पहिले नियतकालिका दर्पण याचे संपादक जे आहेत तर ते आहेत बाळशास्त्री जांभेकर. या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? ऑप्शन क्रमांक दोन. यानंतरचा प्रश्न आहे, वाक्यातील नामाच्या रूपावरून वास्तविक अथवा काल्पनिक पुरुषत्वाचा बोध होतो त्यास डॅश असं म्हटलं जातं. या ठिकाणी मित्रांनो हा प्रश्न थोडासा महत्त्वाचा आहे. हा प्रश्न आपल्याला पाचवीचं जे नवोदय आहे त्यामध्ये सुद्धा विचारण्यात आलेले आहेत. पहा, वाक्यातील नामाच्या रूपावरून वास्तविक किंवा काल्पनिक पुरुषत्वाचा बोध होतो त्याला काय म्हणतात? या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक दोन, तर त्याला पुल्लिंगी असं म्हटलं जातं. पहा, नामाच्या रूपावरून स्त्रीतत्वाचा जर बोध होत असेल तर ते स्त्रीलिंगी असतं. जर स्त्रीतत्व किंवा पुरुषत्व या दोघांचाही बोध वाक्यातील नामाच्या रूपावरून होत नसेल तर ते नपुसकलिंगी असतं. आणि जी नामे दोन्ही लिंगात मोडतात त्यांना उभयलिंगी असं म्हटलं जातं. पण नामाच्या रूपावरून वास्तव किंवा काल्पनिक पुरुषत्वाचा बोध होतो ते असतं पहा पुल्लिंगी. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, जागतिक वसुंधरा दिवस खालीलपैकी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? खूप सारे प्रश्न आपल्याला हे दिनविशेषवरती मित्रांनो नेहमी विचारण्यात आलेले आहेत. पहा, त्यासाठी आपण पूर्ण एका वर्षाचे जागतिक दिनविशेष आणि रा-, राष्ट्रीय दिनविशेष जे आहेत यावरती डीपमध्ये आपण दोन व्हिडिओ घेतलेले आहेत. दोघांच्याही लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत. जागतिक वसुंधरा दिवस कधी साजरा केला जातो? तर तो केला जातो बावीस एप्रिल या दिवशी. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. या ठिकाणी पंचवीस एप्रिल हा जो दिवस आहे हा जागतिक हिवताप दिन आहे. सात एप्रिल हा जागतिक आरोग्य दिन आहे आणि तेवीस एप्रिल हा जागतिक पुस्तक दिन आहे आणि बावीस एप्रिल हा जागतिक वसुंधरा दिवस आहे. पर्याय एक आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल.
तर मित्रांनो, हे होते पहा महत्त्वाचे वीस प्रश्न जे आपण स्पष्टीकरणासह घेतलेले आहेत. या वीस पैकी किती प्रश्नाची उत्तरं देता आलं हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला आपल्या लाईक करा, मित्रामध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या Marathi Naukri या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. प्रत्येक व्हिडिओची पीडीएफ जर आपल्याला फ्रीमध्ये मिळवायची असेल तर आपलं टेलिग्राम चॅनल आहे पहा Marathi Naukri या नावानं, त्याला देखील जॉईन करा. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.